SIP फायदेशीर की लमसम बरे? म्युच्युअल फंड SIP करावी की बँकेत RD सुरू करावी? बँक खात्यातले पैसे FDमध्ये ठेवावे की म्युच्युअल फंडमध्ये लमसम इन्व्हेस्टमेंट करावे? असे प्रश्न तुमच्या डोक्यात बऱ्याचदा आले असतील. चला, आज या व्हिडिओमध्ये आपण या सगळ्या प्रश्नांची थोडक्यात पण सोप्या पद्धतीने उत्तर शोधूयात. म्युच्युअल फंड म्हणजे काय आणि त्यात कसे इन्व्हेस्ट करायचे हे तर आपण या आधीच्या व्हिडिओजमध्ये पाहिलं. तुम्ही जर अजूनही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर प्लीज आधी ते व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ समजायला जरा सोपं जाईल. त्या दोन्ही व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि हो, माझं चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा, म्हणजे तुम्हाला यासारखे नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळतील. मित्रांनो, तुम्हाला बऱ्याच वेळा असा प्रश्न पडला असेल की म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करण्याचा सगळ्यात फायदेशीर मार्ग कोणता, SIP की लमसम? आधी या प्रश्नाचं उत्तर आपण थोडक्यात समजून घेऊ. SIP, systematic investment plan, म्हणजेच नियोजित केलेली बचत योजना. थोडक्यात सांगायचे झाले तर बँकेच्या रिकरिंग डिपॉझिट सारखे दर महिन्याला किंवा ठरवलेल्या काळाला म्युच्युअल फंडमध्ये पैसे जमा करण्याची योजना. यात तुम्ही निवडलेल्या म्युच्युअल फंड स्कीममध्ये दर महिन्याला ठराविक दिवसाला पैसे भरू शकता. SIP तुम्ही कमीत कमी 500 रुपयापासून सुरू करू शकता. काही AMC कमीत कमी 100 रुपये आणि त्यापेक्षा जास्त, तर काही AMC कमीत कमी 500 आणि त्यापेक्षा अधिक SIP करण्याची आपल्याला सुविधा देतात. दुसरीकडे लमसम म्हणजे एकाच वेळेला एक रकमी म्युच्युअल फंडमध्ये केलेली गुंतवणूक. थोडक्यात काय तर बँक FD सारखा प्रकार. या इन्व्हेस्टमेंटमध्ये कमीत कमी 5,000 रुपयाची मर्यादा आहे. हल्ली काही AMCs 1000 रुपये सुद्धा लमसम स्वीकारतात. SIP मध्ये तुम्हाला जो परतावा मिळतो आणि लमसममध्ये जो परतावा मिळतो यात थोडा फरक तर आहे, पण जर ते एका महिन्यासाठी असतील तर तुम्हाला अगदी सारखाच परतावा मिळतो. फक्त ते एकाच म्युच्युअल फंड स्कीममध्ये असले पाहिजेत. SIP मध्ये तुम्हाला चक्रवाढ व्याजासारखा परतावा मिळतो, म्हणजेच मिळालेला नफा आणि मुद्दल यावर प्रत्येक वेळेस नफा जमा होत राहतो. तर दुसरीकडे लमसममध्ये सुद्धा तुम्ही नफा पुन्हा इन्व्हेस्ट करू शकता, पण तुमची मुद्दल तेवढीच राहते. SIP मध्ये इन्व्हेस्टमेंट ही शक्यतो लॉंग टर्म म्हणजेच दीर्घकाळासाठी असते, जेणेकरून जास्त नफा तुम्हाला मिळेल आणि अशी गुंतवणूक जी भविष्यातील सोयीसाठी केलेली आहे. लमसममध्ये गुंतवणूक शक्यतो कमी कालावधीसाठी असते. SIP मध्ये शेअर मार्केटमधील चढउताराचा जास्त प्रमाणावर असर दिसत नाही, तर लमसममध्ये थोड्याशा चढउताराचा सुद्धा आपल्याला फरक जाणवतो. SIP मध्ये इन्व्हेस्ट करताना बाजारातील चढ उतार बघून इन्व्हेस्ट करण्याची गरज पडत नाही, कारण ठराविक वेळेला आपले पैसे जमा होत राहतात. पण लमसममध्ये मोठी रक्कम असल्या कारणाने तुम्हाला युनिट्स घेण्यासाठी बाजारातील चढउतार पाहावे लागतात आणि मगच तुम्ही गुंतवणूक करू शकता. SIP शक्यतो जास्त कालावधीच्या गुंतवणुकीसाठी फायदेशीर असते. त्यात चक्रवाढ व्याजामुळे जास्त नफा मिळतो. तर लमसममध्ये कमीत कमी कालावधीसाठी गुंतवणूक करतात आणि ज्यात कमीत कमी कालावधीत जास्त नफा मिळवता येतो, पण तेही मार्केटच्या चढउतारावर अवलंबून आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, SIP मध्ये तुम्हाला बचत करण्याची सवय लागते. दरमहा तुमच्या खात्यातून ठराविक रक्कम वजा होऊन म्युच्युअल फंडमध्ये जमा होत राहते. तसं लमसममध्ये सुद्धा तुम्ही तुमच्याकडे असलेली जास्त रक्कम खर्च होऊ नये म्हणून ठराविक काळासाठी इन्व्हेस्ट करू शकता.
मित्रांनो, दोन्ही प्रकारात फायदे तोटे असले तरी सुद्धा या क्षेत्रातील तज्ज्ञांच्या मते SIP हे नेहमी जास्त सोयीस्कर आहे आणि फायदेशीर सुद्धा आहे. मुख्य कारण म्हणजे यात तुम्हाला मोठी रक्कम जमा होण्यासाठी वाट न बघता जमेल तितकी रक्कम दर महिना बचत करता येते, ज्यात चक्रवाढ पद्धतीने जास्त नफा होतो आणि काही काळानंतर मोठी रक्कम तयार होते. आपण एक उदाहरण घेऊयात. ग्रो ॲपच्या वेबसाईटवर मी लॉग इन केलेलं आहे. या वेबसाईटवर जे फंड्स आहेत त्या फंड्सच्या मागील काही भूतकाळातील परफॉर्मन्सच्या बेसिसवरती त्यांनी एक कॅल्क्युलेटर बनवलेलं आहे. या कॅल्क्युलेटरवरून आपण ठरवू शकतो की SIP आणि लमसममध्ये जो मिळणारा नफा आहे तो त्यात किती फरक आहे. मित्रांनो, हे जे कॅल्क्युलेटर बनवलं आहे ते मागील परफॉर्मन्सच्या बेसिसवरती बनवलेलं आहे, त्यामुळे या अंदाजावरून तुम्ही तुमचा परतावा निश्चित करू शकणार नाही. हा फक्त एक अंदाज आहे. आता मी ही स्कीम सिलेक्ट केलेली आहे. या स्कीमवरती जर मी SIP केली असती तर मला मागील 3 ते 5 वर्षात किती नफा मिळाला असता हे आपण पाहूयात. मी इथे अमाऊंट टाकत आहे. दर महिना मी SIP म्हणून एवढी रक्कम भरत जाईन असं, आणि इथे मी वर्ष सिलेक्ट केलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता मला याच्यावरती किती रिटर्न मिळाले आहेत. आता आपण पाहूयात लमसम जर मी या सेम स्कीममध्ये जर इन्व्हेस्टमेंट केलं असतं तर मला किती नफा मिळाला असता. मी लमसमसाठी इथे अमाऊंट टाकत आहे आणि इथे मी वर्ष सिलेक्ट केलेले आहेत. हे बघा, तुम्ही पाहू शकता या स्कीममध्ये जर मी पैसे लमसम इन्व्हेस्ट केले असते तर मला एवढा फायदा आला असता. यावरून तुम्ही अंदाज बांधू शकता की लमसम आणि SIP मध्ये किती फरक आहे आणि किती फरकाने आपल्याला रिटर्न्स मिळतात. मित्रांनो, माझ्या मते या सगळ्या कंपॅरिझनचं कन्क्लुजन असं आहे की तुम्हाला जर सेव्हिंग हॅबिट आणि लॉंग टर्मसाठी इन्व्हेस्ट करायचं असेल तर तुम्ही SIP हा बेस्ट पर्याय निवडला पाहिजे. आता बघूयात SIP योग्य की बँक RD योग्य. SIP आणि RD तसं बघायला गेलं तर या दोघांमध्ये बरंच साम्य आहे, पण काही गोष्टी आपण जर विचारात घेतल्या तर फरक नक्की जाणवतो. जसं की RD मधील तुमची भांडवल ही सुरक्षित असते, SIP मधील भांडवल ही शेअर मार्केटच्या चढ उतारावर अवलंबून असते. RD मध्ये मिळणारा व्याज हा निश्चित असतो, तर SIP मध्ये मिळणारा व्याज हा तुम्ही गुंतवलेल्या AMCच्या स्कीमवर डिपेंड आहे. त्या स्कीमचं मार्केटमधील कसा परफॉर्मन्स आहे त्यावरती डिपेंड आहे. RD मधील व्याज हा सरासरी 4.75% ते 7.50% असते. ICICI बँकेच्या वेबसाईटप्रमाणे हा सरासरी परतावा दिलेला आहे. तर म्युच्युअल फंड SIP मध्ये सरासरी नफा हा 12% ते 18% असतो. हे सुद्धा शेअर मार्केटच्या चढ उतारावर डिपेंड आहे. शेअर मार्केट चांगलं असेल तर नफा याहीपेक्षा जास्त असू शकतो. थोडक्यात सांगायचं झालं तर SIP ही मार्केट रिस्क घेऊन जास्त नफा मिळवायचा मार्ग आहे आणि RD मधून कुठल्याही रिस्क विना निश्चित नफा आपल्याला कमवता येतो. आता कुठे पैसे गुंतवायचे हा सर्वस्वी तुमचा निर्णय. तुमचे मत काय ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आता बघूयात बँक FD चांगला पर्याय की म्युच्युअल फंडमधील लमसम इन्व्हेस्टमेंट. FD म्हणजेच फिक्स्ड डिपॉझिट, जे एक रकमी बँकेत जमा करतो, ज्यावर निश्चित व्याजदर मिळतो आणि ठराविक काळासाठी ठरलेली ही इन्व्हेस्टमेंट असते. तर म्युच्युअल फंडमधील लमसम इन्व्हेस्टमेंट ही आपण ठरवलेल्या काळासाठी असते आणि मार्केटमधील परिस्थितीवर अवलंबून असते की त्याचा परतावा किती मिळणार आहे. FD मधील मुद्दल ही सुरक्षित असते, तर म्युच्युअल फंडमधील मुद्दल ही मार्केटमधील चढउतारावर अवलंबून असल्याने कमी सुरक्षित असते. FD वरील सरासरी व्याजदर हा 6.25 to 8% इतका असतो. तर म्युच्युअल फंडमधील लमसम इन्व्हेस्टमेंटवरील नफा हा सरासरी 12 ते 20% असा असतो, पण ते सुद्धा शेअर मार्केटवरील नफ्यावर अवलंबून असते. निष्कर्ष असा आहे की जर तुम्हाला कमी रिस्क पण निश्चित नफा मिळवायचा असेल तर FD हा पर्याय बेस्ट आहे. म्हणजे असं की तुम्ही जर काही महत्त्वाच्या कामासाठी पैसे बाजूला काढून ठेवले असतील तर ते यात भरायला हरकत नाहीत. आणि जर तुमच्याकडे अतिरिक्त पैसे बचत म्हणून ठेवायचे असतील आणि येत्या काळात त्यांची गरज नसेल तर ते म्युच्युअल फंडमध्ये चांगल्या परताव्यासाठी ठेवायला हरकत नाही. मित्रांनो, या सगळ्या गोष्टीतून तुम्हाला मी एकच सांगू इच्छितो की तुम्ही इन्व्हेस्टमेंट करणं हे खूप गरजेचं आहे, भले ते SIP असो किंवा लमसम असो. एक लक्षात ठेवा की तुमची गरज किती आहे आणि तुम्हाला कुठल्या काळासाठी ती गरज लागणार आहे, याप्रमाणे ठरवा की तुम्हाला SIP करायची की लमसम करायची. कारण म्युच्युअल फंडमधील परतावा हा शेवटी मार्केट रिस्कवर डिपेंड असतो आणि बँकेतील परतावा हा तुम्हाला निश्चित पण कमी असतो. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित विचार करा आणि मग डिसिजन घ्या. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा aaplya bhashet. धन्यवाद.